मित्रो नमस्कार. काल दुपारी जो भीषण विमान अपघात झाला त्या हृदयद्रावक घटनेबद्दल मी एका वेगळ्या मुद्द्यावर बोलणार आहे आज. हा अपघात झाला आहे भारतात, पण या अपघातानं जगभरात जिथं जिथं बोईंग वापरलं जातं आहे त्या एअरलाईन्सशी आणि या बोईंग्समधून निर्धोकपणे प्रवास करणाऱ्या प्रवाशांची देखील झोप उडवलेली आहे, चिंता वाढवलेली आहे. कालच्या दुर्घटनेबद्दल बोलताना नजरेसमोर काय येतं तर एअर इंडियाची ती फ्लाईट नंबर 171, विमानाचा make Boeing 878 Dreamliner, Ahmedabad to London. विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर काही वेळातच हे विमान दुर्घटनाग्रस्त झालं. त्यात जवळपास 262 लोकांचा मृत्यू झालाय. कालपासून या घटनेवर वेगवेगळे लोक टिप्पणी करतायत, यातही राजकारण आणलं जातंय, पण या घटनेमुळं एअर इंडियाच्या कार्यप्रणालीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. एअर इंडियाच का, तर या दुर्घटनेनंतर अनेक छोट्या मोठ्या डॉट्सना जुळवण्याचा जर आपण प्रयत्न केला तर त्यानंतर एक धक्कादायक सत्य समोर येत आहे. या सत्यावर प्रकाश टाकण्याआधी सत्यातलं तथ्य समजून घेऊया. हे जे विमान लंडनला निघालं होतं ते निघालं होतं दिल्लीहून. अहमदाबादला एक हॉल्ट होता, तिथून काही प्रवासी याच विमानात चढले आणि मग विमान निघालं लंडनला. काही प्रवाशांनी दिल्ली ते अहमदाबाद अशी शॉर्ट ट्रिप केली होती. त्यातल्याच एका प्रवाशानं या विमानातल्या तांत्रिक बिघाडाबद्दल आपली तक्रार सोशल मीडियावर टाकली होती. या तक्रारीकडे जर वेळीच प्रशासनाचं लक्ष गेलं असतं तर कदाचित ही भीषण दुर्घटना टाळता आली असती. कसा आश्चर्यकारक योगायोग होता बघा. याच विमानात अपघाताच्या अवघ्या 2 तास आधी दिल्ली अहमदाबाद प्रवास करणारा एक प्रवासी थोडक्यात बचावला आणि त्यानं सोशल मीडियावर एक पोस्ट करत सांगितलं की विमानात काहीतरी अनयुज्युअल आहे जे मला जाणवत आहे. त्यानं नमूद केलं की विमानाचं एअर कंडिशनिंग जे आहे, AC विमानातला तो, आणि इन फ्लाईट एंटरटेनमेंट सिस्टीम जे तुमच्या सीटच्या पुढच्या भागात तो एक लॅपटॉप सदृश्य एक स्क्रीन असते, त्यावर इन्फोटेनमेंट सिस्टीम असते, त्यावर तुम्ही सिनेमे पाहू शकता, गाणी ऐकू शकता आणि तुम्हाला फ्लाईटचं लोकेशनही त्यावर कळतं. ही जी काही इन फ्लाईट एंटरटेनमेंट सिस्टीम होती ती काम करत नव्हती. या प्रकारामुळे विमानाच्या मेंटेनन्स आणि एकूणच सुरक्षिततेबद्दल गंभीर चिंता व्यक्त करण्यात आली होती त्याच्या व्हिडिओतून. आता असे अनुभव तुम्हाला अनेकदा आले असेल, तुम्ही जर वरचेवर विमान प्रवास करत असाल तर. इंडिगो किंवा तत्सम काही कंपन्या होत्या त्यांच्या विमानात झुरळं फिरायची एवढी अवस्था बिकट होती.
I was from Delhi to Ahmedabad sector of the same plane which departed from Ahmedabad to London Gatwick. See, in the tweet, I had shared two videos and two photographs. So in one of the video, I have recorded like about the AC was not working. The compressor was either going on, off, on, off again and again, right? Which is kind of unusual thing.
Second thing, as usual, the in-flight entertainment was not working.
तर या प्रवाशाच्या माहितीनं, जी माहिती त्यांनी जी दिली आहे त्या माहितीनं एअर इंडियाच्या सर्व्हिस क्वालिटी आणि सेफ्टीच्या एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. बोईंग 7878 या विमानाला रोल्स रॉईस ट्रेंट 1000 इंजिन बसवलेली आहेत आणि याआधी या इंजिनांची जी काही तुम्ही जर पूर्वपीठिका पाहिली, त्यांचा इतिहास तपासला तर या इंजिनांमुळे तांत्रिक अडचणीचा सामना करावा लागलेला आहे अशा घटना घडलेल्या आहेत. त्या इंजिनात वरचेवर बिघाड झालेला आहेत. हे इंजिन कुणाची आहेत? बोईंगची नाहीत, रोल्स रॉईसची आहेत. लक्षात घ्या, या विमानात एक नाही तर दोन दोन इंजिन्स असतात. एक फेल गेलं तर दुसरं इंजिन किमान सेफली लँडिंग करायला तरी कामाला येतं, पण या विमानाच्या बाबतीत असं होताना दिसलं नाही. त्यामुळे आता या अपघातामागे संभाव्य सिस्टीम फेल्युअर किंवा कोणीतरी जाणून बुजून इंजिन फेल व्हावं, एक नाही तर दोन दोन इंजिन, दोन्ही इंजिन फेल व्हावेत यासाठी केलेलं टेक्निकल टॅम्परिंग आहे का, याचा तपास सुरू आहे. विमानाचा ब्लॅक बॉक्स म्हणजे विमानाचं इंजिन सुरू झाल्यानंतर ते बंद होईपर्यंत त्यांच्या मशिनरीजमध्ये होणारे बदल, कॉकपिटमधलं संभाषण, ATC सोबतचं कॅप्टनचं कम्युनिकेशन हे सारं रेकॉर्ड केलं जातं. त्या ब्लॅक बॉक्सच्या आधारे एवढं तरी कळेल की विमान कोसळण्याआधी नेमकं काय काय झालं होतं, कुठल्या कुठल्या यंत्रणा बंद पडत गेल्या होत्या. इंडियन एव्हिएशन अधिकारी आणि ब्रिटिश तज्ज्ञ जे आहेत त्यांच्या मदतीनं अपघाताच्या कारणांचा आता बारकाईनं तपास सुरू झालेला आहे. एअर इंडिया ही जगातली एक ट्रस्टेड विमान कंपनी आहे, कारण विमान कंपन्यांचं सुळसुळाट आहे जगभरात, पण त्यातल्या सगळ्यांवर लोक डोळे झाकून विश्वास ठेवत नाहीत. हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या काही कंपन्या आहेत ज्यांच्यावर जगभरातले प्रवासी विश्वास ठेवतात. एअर इंडिया ही त्यातलीच एक कंपनी आहे. या घटनेमुळे झालंय काय, तर एअर इंडिया असो की इतर कोणतीही एअरलाइन्स, त्यांच्याकडच्या आधुनिक विमानांची विश्वासार्हता आणि त्यांच्या कठोर मेंटेनन्सची, देखभालीची गरज याबद्दल पुन्हा एकदा वर्ल्ड वाईड चर्चा सुरू झाली, जागतिक स्तरावर चर्चा सुरू झाली. त्यामुळे एअर इंडियाच्या दीर्घकाळापासून असलेल्या या प्रतिष्ठेची नव्यानं आता तपासणी केली जात आहे. 2012 साली बोईंग 7878 हे विमान 2100 कोटींना खरेदी करून एअर इंडियानं आपल्या ताफ्यात घेतलं होतं. अशा एअरक्राफ्टचं आयुष्यही बऱ्यापैकी असतं, पण आज 12 वर्ष हे विमान सातत्यानं उड्डाण करत होतं, तेव्हा त्या विमानाचं डेप्रिसिएशनही आपण लक्षात घेतलं पाहिजे. बोईंग या कंपनीचा एक माजी टेक्निशियन त्या कंपनीच्या कामाबद्दल, कामाच्या दर्जाबद्दल समाज माध्यमांवर वारंवार सांगत होता की हे लोक विमान जोडणी करताना टेक्निकल नॉर्म्स नीट पाळत नाहीत. विमानाच्या महाकाय बुडावर अक्षरशः उड्या मारून ठोकाठोक करून ते एक एक भाग जबरदस्तीने एकमेकात घुसवतात. या अशा तक्रारी जगजाहीर असताना बोईंगच्याच विमानांना पसंती का दिली जाते, एअरलाइन्सकडून हे एक न सुटलेलं कोड आहे.
पर विसल ब्लोअर, जो काम लोग बोइंग पर काम कर चुके हैं, वहां असेंबली लाइन पर काम कर चुके हैं, उन्होंने बार बार वार्न किया है मीडिया को कि बोइंग ने शॉर्टकट मेजर्स लिए हैं जिसके वजह से प्लेन अंडर फटीग परफॉर्म नहीं कर पाएगा। सैम सहरपोर, बोइंग इंजीनियर ने साफ साफ न्यूयॉर्क टाइम्स को एक स्टनिंग रिपोर्ट में बताया था कि किस तरीके से बोइंग हमसे झूठ बोलता आया है। कहने को तो ये 50 साल इनका लाइफ स्पैन है, 44,000 फ्लाइट्स ये एयरक्राफ्ट्स भर सकती हैं, लेकिन कैसे the complainant alleges crews assembling the plane failed to properly fill tiny gaps when joining separately manufactured parts in the fuselage.
एका बाजूला विमानांच्या आयुष्याबद्दल, त्यांच्या देखभालीबद्दल बोलत असताना आपण अशा घटनांमागे असू शकणाऱ्या दहशतवादी संघटनांच्या कटाचा किंवा षडयंत्राचा देखील विचार केला पाहिजे. कालच खलिस्तानवादी चळवळीच्या त्या पतवंत सिंग पन्नूने एक व्हिडिओ जारी केलाय, बघा
We are asking the Sikh Panth, do not fly Air India. 19 ਨਵੰਬਰ ਤੋਂ ਗਲੋਬਲ ਬਲੌਕੇਡ ਤੇ ਏਅਰ ਇੰਡੀਆ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਚੱਲਣ ਨਹੀਂ ਦਿੱਤੀ ਜਾਏਗੀ। ਸਿੱਖ ਪੰਥ ਵਾਲਿਓ, 19 ਨਵੰਬਰ ਤੋਂ ਬਾਅਦ ਏਅਰ ਇੰਡੀਆ 'ਚ ਸਫ਼ਰ ਨਹੀਂ ਕਰਨਾ, ਜਾਨ ਨੂੰ ਖਤਰਾ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ।
तो काय सांगतोय, त्याचा आशय आणि अहमदाबादमधली ही दुर्घटना कुठेतरी काहीतरी कनेक्शन असण्याची शक्यता आहे. दुसरं म्हणजे अहमदाबाद असो किंवा आपलं मुंबईतलं पार्ल्यातलं विमानतळ, इथून दररोज शेकडो विमानं उडतात. कुणीही या उडणाऱ्या विमानांचं चित्रीकरण करत नाही. कोणीतरी गावावरून आलेला एखादा हौशी मामा असतो, काका असतो, तो आपलं शूट करतो. पण हे नेहमी होत नाही, नित्याचं नाही आहे. आपण प्रवास करताना बघत असतो, विमान अशी फ्लायओव्हरवरून जाताना दिसत. पण या विमानाची दुर्घटना घडणार आहे हे जणू ठरवलेलं स्क्रिप्ट असल्यासारखं कुणीतरी या विमानाचं टेक ऑफ जे झालं ते टेक ऑफ ते क्रॅश लँडिंग, मग तो आगीचा उठलेला लोळ, हे सारं सारं शूट केलेलं आहे. कुणीतरी विमानाच्या आतून विमानाचं टेक ऑफ ते क्रॅश लँडिंग, मग आग लागली, हे सारं शूट केलेलं आहे. हे फुटेज लागली सोशल मीडियावर देखील पडलेलं आहे. हा योगायोग म्हणायचा की आणखी काय? गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील या विमानातून लंडनला जायला निघाले होते. त्यांचा या क्रॅशमध्ये मृत्यू झालाय. ही बाब वरवर अपघाती वाटत असेल, पण कदाचित यामागे एखादा सुनियोजित कट असू शकतो. तर याच्या शक्यता ज्या आहेत त्या नाकारता येत नाहीत. त्यामुळे तपासही तसाच व्हायला हवा, सगळ्या शक्यता पडताळायला हव्यात. या घटनेमुळं विमान प्रवासाच्या सुरक्षिततेवर आणि एअरलाईन्सच्या जबाबदारीवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. यापुढे विमान प्रवासाला निघताना मनात शंकांचं काऊर हे नक्कीच उठणार आहे.
मित्रो, एकंदरच अनेक शक्यता ज्या निर्माण झाल्या त्या अपघाताला धरून माझ्या तरी डोक्यात या शक्यता आता रुंजी घालतायत. तुमचं याबद्दल काय मत आहे? कमेंट्समध्ये नक्की व्यक्त व्हा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.